नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील 100व्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेऊया. या श्लोकात 932 ते 940 एकूण 9 नावं आहेत. अनंतरूपोऽनंत श्रीर्जितमन्युर्भयापहः चतुरस्रो गभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः. या श्लोकातल्या पहिल्या चरणात आलेली पहिली चारही नावं ही संधियुक्त आहेत. अनंतरूपः, अनंतश्रीः, जितमन्युः आणि भयापहः. पहिलं नाव अनंतरूपः. अनंतरूप म्हणजे असंख्य रूपाने नटलेला. गीतेत परमात्म्याचे विश्वरूप वर्णन केलेले आहे. ही अनंत वैचित्र्याने नटलेली सृष्टी म्हणजे परमात्म्याची अनंत रूप आहे. सृष्टी नित्य नूतन आहे. सृष्टीतील प्रत्येक वस्तूत त्याचे रूप दिसते. दुसरं नाव अनंत श्री. श्री म्हणजे लक्ष्मी, ऐश्वर्य. ज्याचे ऐश्वर्य अनंत आहे तो अनंत श्री. ऐश्वर्य म्हणजे केवळ संपत्ती असा अर्थ नसून रूप, गुण, ज्ञान, बल इत्यादी सर्व बाबतीत जो परिपूर्ण आहे असाही अर्थ अनंत श्री या नावाचा आहे. तिसरं नाव जितमन्योः. जितः मन्योः येन सह इति जितमन्योः. मन्योः म्हणजे क्रोध. ज्याने रागावर नियंत्रण मिळवलेले आहे, दंभ अहंकार ज्याच्यापाशी नाही तो जितमन्यो. चौथं नाव भयापहः. परमात्म्याचे ज्ञान झाले की संसाराचे भय दूर होते म्हणून भयापह हे नाव. भगवंताचे स्मरण सतत असले की कोणत्याही संकटाची भीती वाटत नाही. सर्व काही भगवंताच्याच इच्छेने घडते हा विचारच सर्व भयापासून मुक्त करतो, म्हणून अशा भक्ताला मृत्यूचेही भय वाटत नाही. या अर्थाने परमात्मा भयापह आहे.
पाचवं नाव चतुरस्रः. चतुरस्र म्हणजे सर्व कार्यात कुशल, चौफेर क्षमता असणारा. आपल्या जीवनाचे धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे जे चार पुरुषार्थ त्या चारीत परिपूर्ण असणारा म्हणून परमात्मा चतुरस्र या नावाने संबोधला जातो. सहावं नाव गभीरात्मा. गभीरात्मा म्हणजे ज्याचे स्वरूप गंभीर, अत्यंत खोल आणि सहजगत्या कळून न येणारं असं आहे, म्हणून तो गभीरात्मा. सातवं नाव विदिशः. विदिश म्हणजे विविध देशात निवास करणारा किंवा प्रत्येकाला त्याच्या कर्मानुसार विविध फलप्राप्ती करून देणारा. आठवं नाव व्यादिशः. व्यादिश म्हणजे वि आदिश, विशेष आदेश देणारा, आज्ञा देणारा. प्रत्येक जीवाला त्याचे गुणदोष आणि पात्रता ओळखून आज्ञा दिलेली असते. म्हणूनच या सृष्टीचे नियोजन, अनुशासन सुव्यवस्थित राहिलेले आहे. शेवटचं नववं नाव दिशः. सर्वांना त्यांच्या त्यांच्या कर्मानुसार फळ देणारा किंवा सर्व दिशांना राहणारा तो दिश. परमात्मा प्रत्येकाला योग्य दिशेने नेतो, तो मोक्ष मार्ग दाखवून देतो, म्हणून दिश हे त्याचे नाव. या भागात 100व्या श्लोकातल्या अनंतरूप, अनंतश्री, जितमन्यो, भयापह, चतुरस्र, गभीरात्मा, विदिश, व्यादिश आणि दिश या एकूण 9 नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.